मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इन्स्पेक्टर साहेबांना आता अर्जुन विचारतो की विलासची बेल कुणी केली होती हे मला सांगू शकाल का? ते आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, या केसला 2-2.5 वर्ष झाली, पण मला असं नक्की सांगता येणार नाही. तेव्हा सायली विचारते, त्याचं नाव महिपत शिखरे होतं का? आठवून बघा ना जरा. मग आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मॅडम अहो ते बेलचे पेपर जर फाईलमध्ये असते तर आपल्याला समजलं असतं ना, पण आता पॉसिबलच नाही येते. त्यावेळी अर्जुन रागातच विचारतो, आपल्याकडे बेलचे पेपर हा एकच रेकॉर्ड असतो का की दुसरीकडे कुठे काही रेकॉर्ड मेंटेन करतो आपण? त्यावेळी इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो आम्ही ना रजिस्टर मेंटेन करतो, त्यामुळे मी लगेच चेक करून सुद्धा सांगतो. त्यावेळी इन्स्पेक्टर साहेब लगेच चेक करू लागतात. तर दुसरीकडे प्रिया आता मनातच विचार करते, मी खूप मेहनत करून एवढं सगळं घडवून आणलं आणि त्याचबरोबर हा माझ्याबरोबर लग्न करेन असंही डाव टाकला आहे, परंतु हा फिर करणार नाही ना, असं काहीतरी करायला हवं. त्यानंतर अश्विन आता तेथे येतो. त्याचवेळी मग आता तो म्हणतो, हाय तन्वी. पण प्रिया यावेळी काहीच बोलत नाही. मग आता तो म्हणू लागतो, सॉरी, हा एक इमर्जन्सी होती म्हणून यायला जरा उशीरच झाला मला. मग आता प्रिया विचारते, काय रे, अरे तू म्हणाला होतास ना आपण नंतर शांतपणे बसून बोलूयात म्हणून, आणि म्हणूनच मी आले होते, पण सांगू का अश्विन रे, तुझं मन ना खरंच खूप मोठं आहे, म्हणून माझं दुःख कमी करण्यासाठी तू लग्न करशील असं म्हणालास खरं, पण तू हे सगळं भावनेच्या भरात बोलून गेला आहेस हे पण कळतंय मला, पण कंपल्शन अजिबात नाहीये हा. असं म्हणून ती त्याला समजावते, अरे तू शब्द दिला आहेस म्हटल्यानंतर आता तू माझ्याबरोबर लग्न करावंस असं कोणतंही कंपल्शन नाहीये. आता तू शब्द दिला आहेस म्हटल्यानंतर तुला अडकवून नाही ठेवणार आहे, कारण मला कोणी शब्द दिलाय आणि तो पाळला गेला नाही याची सवयच झाली आहे ना मला आता. तर दुसरीकडे इन्स्पेक्टर साहेब हे रेकॉर्ड आता शोधत असतात आणि मग काही वेळानंतर त्यांना ते रजिस्टर सापडतं. ते म्हणतात, विलासला ज्या बिल्डरने सोडवलं होतं ना त्याचं नाव आहे रविकांत देशमुख. आता हे नाव ऐकल्यानंतर अर्जुन सायली धक्क्यानेच एकमेकांकडे पाहतात. तेव्हा सायली विचारते की रविकांत देशमुख असं कसं होईल? त्याचवेळी आता अर्जुनला लगेच ते रजिस्टर दाखवत त्यांचं नाव आणि सही सुद्धा दाखवतात. तर दुसरीकडे प्रिया म्हणते, हे बघ अरे, मी खूप कमनशिबी आहे, दुर्दैवी आहे, त्यामुळे माझ्याशी असं कोणी सहजासहजी लग्न करणार नाही. मग आता अश्विन म्हणतो, तन्वी तू काळजी करू नकोस, शब्द देऊन फिरवणाऱ्यातला मी नाहीये, त्यामुळे मी तुझ्याबरोबर लग्न करण्यासाठी तयार आहे. फक्त आता एकच प्रॉब्लेम आहे की मी हे सर्व काही घरच्यांना सांगूच कसं, कारण दादा आणि वहिनीमुळे ना ऑलरेडी घरामध्ये खूप भांडणं होत आहेत, अक्षरशः सगळं वातावरणच बिघडून गेलंय. आणि जर या सगळ्यामध्ये मी सांगितलं ना सर्वांना की तुझ्याबरोबर मला लग्न करायचंय तर घरातील सर्वजण कसे रिएक्ट होतील ना कळत सुद्धा नाही. तेव्हा प्रिया जरा आता घाबरतेच. दुसरीकडे अर्जुन भडकतो आणि इन्स्पेक्टर साहेबांना विचारतो, हा काय प्रकार आहे इन्स्पेक्टर साहेब? हो इथे बेलचे पेपर सुद्धा सापडत नाहीये, त्याचबरोबर नावसुद्धा भलत्याच माणसाचं आहे आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की तो माणूस हा महिपास शिखरेच आहे. म्हणून त्याचवेळी सायली म्हणते, तुम्ही शांत व्हा ना प्लीज, अहो यांच्यावर चिडून काही होणार आहे का? त्यावेळी अर्जुन म्हणतो, मला खात्री आहे पूर्णपणे रविकांत देशमुख हा महिपतचा माणूस असणार. तेव्हा सायली म्हणते, पण आपल्या हातामध्ये पुरावा असल्याशिवाय आपण काहीच करू शकत सुद्धा नाही ना आता, त्यापेक्षा आपण अगोदर इथून निघूयात. तर आता अर्जुन रागातच म्हणतो, त्या रविकांत देशमुखला मी अजिबात सोडणार नाही. तर आता दुसरीकडे प्रिया आता अश्विनला बरोबर घोळ्यात घेते आणि म्हणते, हेच तर रे अश्विन, मला हेच नेमकं म्हणायचंय तुला, जर तू तुझ्या निर्णयाला घेऊन जर ठाम असताना तर तुला ही भीती ना कधीच वाटली नसती. हरकत नाही, तुझ्या मनात माझ्याबरोबर लग्न करायचं नसेल ना तर जाऊ दे, काही प्रॉब्लेम नाही. एवढा मग प्रिया जरा मनातच विचार करते की मग याला थोबाड उघडून आई बापाशी बोलायला काय हरकत आहे, जर करायचंय माझ्याबरोबर लग्न तर अहो बघ त्यांच्या नाकावर टिचून सायलीबरोबर लग्न केलं आणि तू मात्र बोलायला घाबरतोस, अरे सुभेदारांच्या घरात जायचं म्हणून तुझ्यासारखा धोंडा मला गळ्यात बांधून घ्यावा लागतो. इकडे सायली आणि अर्जुन हे दोघेही आता पोलीस स्टेशन बाहेर आलेले असतात. तेव्हा मात्र आता अर्जुन रागातच म्हणतो, हा मैप किती हुशार आहे पाहिलं ना, इथे सुद्धा एक पुरावा मागे ठेवला नाही, विलासची बेल ही त्यानेच केली आहे. सायली म्हणते, अहो तुम्ही जेव्हा इथे आश्रमातले पुरावे गोळा केले होते तेव्हाच नेमकी पोलीस स्टेशनला आग लागली होती आणि पुरावे जिथे जमा केले होते तिथले इतर पुरावे सुद्धा जळून खाक झाले होते, बरोबर तोही असाच पुरावे गायब करण्याचा प्रयत्न असेल ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो आता महिपत नेहमी असंच करत आलाय आणि म्हणूनच खूप कमी वेळा तो पकडला गेला आहे. तर आता अर्जुन म्हणतो, चला आपण ऑफिसला जाऊ आणि मग डिस्कस करू. तेव्हा सायली म्हणते, हॅलो, अहो मला संसार आहे, घर आहे आणि मेन म्हणजे स्वयंपाकघराच्या वेळा मला पाळायच्या आहेत, आता मी कशी ऑफिसला येऊ शकते, आता मी तुमची केस पार्टनर नाहीये, आता मला घरी जावं लागेल ना, स्वयंपाक सुद्धा अजून करायचा आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो तेही बरोबर आहे. मग आता सायली म्हणते की आता तुम्ही जा ऑफिसला आणि हे पहा मी तुमच्याबरोबरच असणार आहे, मी सतत मनात ठेवायचं मी फक्त घरी चालली आहे, तुम्हाला सोडून कुठे नाही चालले. त्यावेळी अर्जुन म्हणतो, हो ते तर आहेच, पण मला सारखी तुमची आठवण येते. सायली म्हणते, अहो माझं सुद्धा तसंच होतं, मलाही सारखी सारखी तुमची अशी आठवण येत असते. पुढे अर्जुन म्हणतो, पण माझ्या ना असं सारखं सारखं मनात येतं की तुम्हाला अश्विनने किंवा मम्माने कुणी हर्ट केलं नसेल ना. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही असा विचार का करता, अहो प्रत्येक नात्याला अशी अपेक्षांची फोटोपट्टी कधीही लावायची नसते. तेव्हा अर्जुन आता विचार करतो आणि म्हणतो की मध्येच अशी पट्टी फुटपट्टी कशी आली. मग आता सायली हसते आणि म्हणते, चला आता निघूयात आपण. अर्जुन म्हणतो, काय मापायचंय पण आपल्याला. त्यावेळी सायली म्हणते, काही नाही, चला तुम्ही आता. मग अर्जुन म्हणतो, चला मी तुम्हाला घरी सोडतो. त्यावरती सायली म्हणते, त्या मधल्या चौकातच सोडा, मी तेथून जाईन पुढे आणि मग तुम्ही घरी आलात की आपण केसबद्दल बोलूया. तेव्हा अर्जुन हो असं म्हणतो. दुसरीकडे प्रिया आता लगेचच अश्विनला म्हणते, अश्विन ठीक आहे, अरे मी समजू शकते की तू तुझ्या आई वडिलांबरोबर माझ्याबद्दल लगेच नाही बोलू शकत, पण काही हरकत नाही, अश्विन, अरे परिस्थितीच एवढी अवघड आहे ना, मी येते हा असं म्हणून ती जायला निघते. त्याचवेळी अश्विन म्हणतो, थांब तन्वी. मग आता तो लगेच तिच्याजवळ जातो आणि म्हणतो की अगं डॅड आता फॅक्टरीमध्ये असतील, पण मम्मा घरी असेल, आता आपण दोघेजण जाऊयात आणि तिच्याशी बोलूयात. आज मी तिला आपल्याबद्दल सगळं काही खरं सांगणार आहे. तेव्हा प्रिया आश्चर्याने त्याला विचारते, आपण लगेच जायचं, तू माझ्यासाठी एवढं धाडस करतोस का? तेव्हा अश्विन म्हणतो, अगं तुझ्यासाठी नाही, आपल्यासाठी एवढं धाडस करतो. आता यापुढे तुझी कधीही फसवणूक होणार नाही याची जबाबदारी फक्त माझी. त्याचवेळी आता प्रिया मनात विचार करते आणि त्याच्याबरोबर हसतच म्हणत असते की सॉरी, मी तुझ्याबाबत अशी कोणतीही गॅरंटी देऊ शकत नाही. त्यानंतर तो विचारतो, निघूया का? तेव्हा प्रिया हो असं म्हणते. तर आता प्रिया त्याला खूपच असा आनंद झालेला असतो. तर इकडे प्रिया आणि अश्विन दोघेही घरी येतात. तर सायली किचनमध्ये काम करत असते. तेव्हा अश्विन म्हणतो, तू बस हा इथे, मम्मा कुठे आहे ना, मी जरा बघून येतो. तेव्हा सायली आता त्यांच्याकडे पाहतच राहते. मग त्यानंतर प्रिया आता अश्विनचा डोळा चुकवून लगेच सायलीकडे जाते आणि तेथे जाऊन म्हणते, अरे हो, आजकाल इथे वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी स्वयंपाक होतो नाही का, आणि म्हणूनच इथे एक मोलकरीण ही कायमच असते, कधी कधी विमल असते तर कधी तू. त्याचवेळी सायली रागात म्हणते की विमल ताई जे काम करतात ना प्रिया, ते खरंच खूप वरच्या दर्जाचं असतं. अशा मदतनीसांच्या जीवावर कितीतरी घरं कितीतरी संसार चालतात. त्या जेवढं काम करतात ना तेवढं कुणालाही करायला जमणार नाही, खूप कष्ट करतात त्या. मग आता तुला तर जमणारच नाही, आणि माझ्या माणसांसाठी तू जर मला मोल करीन म्हणणार असेल, मला त्याचा अभिमान आहे. प्रिया म्हणते, अगं पण विमलताई बरोबर सगळेजण अगदी चांगले वागतात, पण तुझं खूप वेगळं आहे, तुला तर अगदी कचऱ्यासारखं वागवतात. आणि हेच तुझे काही माझी माणसं माझी माणसं घेऊन मिरवत असते ना, तीच तुझी माणसं ही माझ्यावर किती प्रेम करतात ना, तुला तर माहीतच असेल. तेव्हा सायली आता तिला विचारते, काय ग किती दिवस अजून माझी माणसं तुझ्यावर अशी प्रेम करत राहतील, किती दिवस तुझा खरा चेहरा जेव्हा त्यांच्यासमोर येईल ना तेव्हा काही खरं नाही. मग तुझं कारण तुझे 100 अपराध जेव्हा भरतील ना तो दिवस दूर नाहीये. प्रिया त्याच वेळी आता अश्विन आवाज देतो की तन्वी अगं वर ये, कारण मम्मा ना तिच्या खोलीतच आहे. आता प्रिया ही पुढे जायला निघते आणि पुन्हा एकदा मागे वळून सायलीला म्हणते की अगं सायली, माझ्यासाठी कॉफी घेऊन येशील का तू तिकडे रूममध्ये कल्पना मामीच्या? पण सॉरी हा, अगं माझ्या तर लक्षातच आलं नाही, हा म्हणजे कल्पना मामीच्या म्हणजे तुझ्या सासूच्या रूममध्ये तर तुला एंट्रीच नाहीये, असं म्हणून प्रिया तिच्यावर हसतच तिथून जाते. त्यावेळी आता सायली मनात विचार करते, अचानक अशी प्रिया का आली असेल इकडे, मला तर कळतच नाही. म्हणजे प्रतिमा त्यांची तब्येत तर बरी असेल ना, मी आता कॉफी देण्याच्या बहाण्याने जातेच तिकडे आणि पाहते नक्की काय झालंय, मला माहीत आहे आई ओरडतील, परंतु काही हरकत नाही. इकडे अश्विनने आता कल्पनाला सांगितलेलं असतं प्रिया आणि त्याच्या लग्नाबद्दल. मग आता प्रिया देखील तेथे जाते. तेव्हा अश्विनला लगेच कल्पना म्हणते की अरे तुझ्या मनात असा विचार तरी कसा आला, अरे तिचं लग्न तर कोणाशी ठरलं होतं तुला माहिती आहे ना. मग आता अश्विन म्हणतो, हो मम्मा, अगं मला सगळं माहीत आहे.
परंतु त्या लग्नाचं पुढे काय झालं हे सुद्धा माहीत असेल ना? आणि तन्वीने तरी तिचं आयुष्य असं रडत का घालवायचं मम्मा, मला असं वाटतं. त्यावेळी आता कल्पना म्हणते, हो रे बाळा, तुझं बरोबर आहे, एक उत्तम जोडीदार तिला मिळावा असंही मला वाटतं, परंतु तू जोडीदार तू असशील असं मला कधीही वाटलं नव्हतं. इकडे आता सायली कॉफी बनवत असते, परंतु आता तिच्या मनाची घालमेल सुरू असते, कारण तिला असं सतत वाटत असतं की प्रियाचा हा नवीन काहीतरी प्लॅन नसेल ना, की फक्त तब्येतीच्या कारणासाठी इकडे आली आहे. दुसरीकडे कल्पना आता अश्विनला विचारते, तुझ्या मनाची पूर्णपणे तयारी आहे ना? तेव्हा अश्विन म्हणतो की हो मम्मा. मग त्याचवेळी आता कल्पना म्हणते, अगं मामी, त्याने जेव्हा मला हे सांगितलं तेव्हा मी सुद्धा त्याला बोलले की तुझ्या मनाची तयारी आहे की नाही, असेल तर आपण नको करूयात लग्न. मग आता अश्विन म्हणतो, तुला जे उत्तर दिलं ना तेच मी मम्माला देणार. पुढे आता अश्विन म्हणतो, मम्मा अगं तन्वी खरंच खूप माझ्यासाठी लकी मुलगी असेल, तू काळजी करू नको, तन्वी बरोबर जो मुलगा लग्न करेल ना खरंच खूप चांगलं होईल. मम्मा तुला तर माहीत आहे ना तन्वी किती चांगली मुलगी आहे ते, आणि कोणत्याही दयेपोटी किंवा उपकारापोटी मी हे लग्न करतच नाहीये. तर इकडे सायली कॉफी बनवते आणि मनातच विचार करते, प्रिया नक्की आई बरोबर काय बोलते हे मी ऐकू का जरा? हे असं लपून ऐकायला मला अजिबात आवडत नाही, परंतु आता नाईलाज आहे म्हणून ती लगेच आता कल्पनाच्या रूमकडे जाते. तर दुसरीकडे आता कल्पना विचारते, तुझं प्रेम अर्जुनवर असताना तू अश्विन बरोबर लग्नाला कशी तयार झालीस? त्यावेळी आता प्रिया म्हणते, प्रेम म्हणजे तरी काय असतं ग मामी, प्रेम हे मृगजळासारखं असतं आणि मी त्याच मृगजळाच्या पाठीमागे धावत होते. आपल्याला मोठ्यांनी लहानपणी एक गोष्ट सांगितली होती, त्याच गोष्टीच्या पाठीमागे मी आत्तापर्यंत धावले, पण अश्विन बरोबर खरी मैत्री झाल्यानंतर मला समजलं की मी अस्वस्थ असेल तर त्याला त्रास होतो. माझ्या डोळ्यात पाणी आलं की त्याच्याही डोळ्यात पाणी येतं. अश्विन भेटल्यानंतरच खरं प्रेम काय असतं ते समजलं. त्याचवेळी सायली आता बाहेर येते आणि प्रिया काय बोलते ते ऐकण्याच्या प्रयत्नात असते. तर इकडे आता कल्पना विचारते, काय ग तू हे लग्न असं रिलेशनशिप म्हणून करत नाहीये ना? मग आता प्रिया म्हणते, अजिबात नाही मामी, आजपर्यंत मी फक्त एका स्वप्नामध्ये वावरत होते, परंतु आता कुठे जाऊन स्वतःचा विचार करायला लागले आणि डोळसपणाने हे सगळं काही करतीये. आता ना फक्त आणि फक्त तुमचा आशीर्वाद द्या. तेव्हा कल्पना म्हणते, माझा आशीर्वाद आहेच ग, पण मला यांच्याबरोबर आणि पूर्णाई बरोबर बोलावं लागेल. त्यानंतर आता प्रिया म्हणते, हे बघ मामी, जर त्या दोघांनी या लग्नाला परवानगी दिली नाही ना तर मी या घरामध्ये पाऊल सुद्धा ठेवणार नाही. इकडे सायली ते बोलणं ऐकण्याच्या अजूनही प्रयत्नात असते. त्यानंतर इकडे कल्पना ही अश्विनला म्हणते की अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्टबद्दल जेव्हा मला समजलं ना तेव्हा मला वाटलं की मी संस्कार करण्यामध्ये कुठेतरी कमी पडले, पण आज तुझा हा निर्णय ऐकून अश्विन मला पुन्हा एकदा असं वाटतंय की मी नाही चुकले बाळा, मी तुझ्यावरती चार चांगले संस्कार हे नक्कीच केले आहेत. त्याचवेळी इकडे आता प्रिया म्हणते, मामी अगं तू तुझ्या सर्व मुलांवरती अगदी चांगले संस्कार केले आहेत, फक्त त्यातून नेमकं काय घ्यायचं नाही हे अश्विनलाच कळलं. त्याचवेळी आता कल्पना म्हणते, तुम्ही दोघांनी हे दाखवून दिलंय की तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला जे काही शिकवलं ना मार्गाने तुम्ही चालला आहात. इकडे सायलीला काहीच बोलणं ऐकू येत नसतं, तर दुसरीकडे कल्पना म्हणते, ऐक ना तन्वी आणि तुझ्यावरती ना अगं प्रतिमाचे सगळे संस्कार आहेत. मग अश्विन विचारतो, मम्मा म्हणजे तुझी या लग्नाला परवानगी आहे ना? तेव्हा कल्पना म्हणते, हो आहे. तेव्हा आता अश्विन आणि प्रियाला खूपच आनंद होतो. तेव्हा ते दोघेही एकमेकांना आता मिठी मारतात. त्याचवेळी प्रिया मनात विचार करते, कल्पना अगं मला माहीत होतं की तू एकटीच आहे जी माझा प्लॅन हा सत्यात उतरवू शकतेस, कारण तुझ्या भोळेपणाचा ना मला नेहमीच फायदा होतो. त्यानंतर कल्पना आता प्रियाला सुद्धा जवळ घेते, तर प्रिया अश्विन हे दोघेही जोडीने आता कल्पनाचा आशीर्वाद घेतात. तेवढ्यातच सायली आता दार उघडते आणि समोर या तिघांना पाहते. त्याचवेळी आता कल्पना ही सायलीला मागे पाहते आणि रागातच तिला विचारते, काय ग इकडे कशाला आलीस, खोलीत येण्या अगोदर नॉक करून येता येत नाही का, तुला पद्धत आहे की नाही आहे? त्यावेळी सायली म्हणते, आई अहो मी प्रियासाठी कॉफी घेऊन आले आहे. त्याचवेळी तुला कोणी सांगितलं होतं नुसते उद्योग करायला, असं रागातच कल्पना म्हणते. तेव्हा सायली म्हणते, प्रियानेच मला सांगितलं होतं. मग त्यावेळी आता कल्पना रागातच म्हणते, ताबडतोब खाली जा. त्यानंतर आता सायली लगेच दरवाजा लावते आणि आपली बाहेर उभी राहते. मनात विचार करते, या प्रियाच्या मनात काहीतरी काळभेर नाही ना, कारण अश्विन आणि प्रिया हे दोघेही मिळून आई बरोबर बोलतायत म्हटल्यानंतर मला तर काहीतरी वेगळंच प्रकरण वाटतंय असं म्हणून सायली आता तोच विचार करते. दुसरीकडे चैतन्य आणि अर्जुन हे दोघेही आता ऑफिसमध्ये बसलेले असतात. त्याचवेळी मात्र आता चैतन्य म्हणतो, मी रविकांत देशमुख याबद्दलच माहिती शोधतोय. त्यावेळी अर्जुन म्हणतो, एक तास झालाय तू ती माहिती शोधतोय, अजूनही तुला मिळाली नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे बाबा महिपतचा मित्र असेल तो. त्यावेळी चैतन्य म्हणतो, पण रविकांत देशमुख याच्याबद्दल इंटरनेटवर काहीच माहिती नाहीये. पुढे चैतन्य म्हणतो, अरे अशा नावाचं डिजिटल प्रिंट असलेलं फुटपेजच नाहीये, अरे कंपनीचे रेकॉर्ड नाही, त्याचबरोबर लिंक नाही. हा अर्जुन म्हणतो, अरे रविकांत देशमुख नावाचा माणूस एक्झिटच करत नाही. चैतन्य म्हणतो, असंच असेल वाटतंय, विलासची बेल ही महिपतनेच केली असेल आणि स्वतःचं नाव लपवण्यासाठी रविकांत देशमुख या नावाचा माणूस क्रिएट केला. खूप हुशार माणूस आहे तो, या प्रकरणाचे डिटेल्स आपल्याला लवकरात लवकर शोधून काढायलाच हवेत. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो चालेल. तर इकडे सायली रूममध्ये जाते आणि अर्जुनला कॉल करते. तेव्हा अर्जुन लगेच कॉल रिसीव्ह करतो. तेव्हा ती विचारते, काय हो कामात नाही आहात ना? अर्जुन म्हणतो, तुमच्यासाठी तर मी कधीच कामात नसतो. त्याचवेळी सायली म्हणते, अश्विन भाऊ भाऊजींना आज लवकर घरी आले आणि त्यांच्याबरोबर प्रियासुद्धा होते. ते दोघे नंतर आईंच्या खोलीत गेले आणि बराच वेळ काहीतरी बोलत होते. मला हे सगळं विचित्र वाटतंय. तेव्हा अर्जुन विचारतो, त्या का एवढं विचित्र आणि प्रियाला असं कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या घरी यायचंच असतं बरं मला सांगा, तिने तुम्हाला टोमणा वगैरे काही मारलं नाही ना? त्यावेळी सायली हसते आणि म्हणते, ती कधी धाट बोलते माझ्याबरोबर. तेव्हा अर्जुन म्हणतो, झालं ना मग क्लिअर, आता तिला टोमणे मारल्याशिवाय जमतं का, पण तुम्हाला जर काही डाऊट असेल ना मी अश्विन बरोबर बोलतो. तेव्हा सायली म्हणते नको आता उगाच वाद नको. त्याचवेळी आता तन्वीला नेहमी इग्नोर करायचं चालेल ना? मग सायली म्हणते हो चालेल, पण तुम्हाला डबेवाल्याबरोबर डबा वाटवला होता, तुम्ही जेवलात ना त्यावेळी? अर्जुन म्हणतो हो मला डबा मिळालाय, पण तुम्हाला स्वयंपाक करण्याची आज काय गरज होती, असं बाहेरून काहीतरी ऑर्डर केलं असतं. त्यावेळी सायली म्हणते असं कसं, तुम्ही एवढी मेहनत करताय, तुम्हाला घरचं जेवण तर मी देऊच शकते ना. बरं तुम्ही जेवलात की नाही याचं उत्तर नाही दिलं. तेव्हा अर्जुन आता जरा घाबरतोच आणि म्हणतो हे काय जेवलो ना मी जेवलो, हे काय आता हातच धुत होतो. त्यावेळी आता सायली म्हणते अच्छा म्हणजे हात धुता धुता तुम्ही विसरलात का आज भाजी नक्की कोणती होती आणि मला तर पाण्याचा आवाज सुद्धा नाही आला. तेव्हा अर्जुन विचारतो म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचंय, मी खोटं बोलतो का? तेव्हा सायली म्हणते छे छे अजिबात नाही, फक्त मला सांगा आज डब्यामध्ये कुठली भाजी होती. त्यावेळी आता अर्जुन लगेच घाबरतो आणि चैतन्याला इशारा करून सांगतो की डब्यामध्ये कोणती भाजी आहे बघ, पण चैतन्याला कळतच नाही. दोघांच्या खाणं खुणासारख्याच चालू असतात, पण चैतन्याला काहीच कळलेलं नसतं. मग अर्जुनची आता धांदलच सुटते डबा कुठे आहे शोधण्यापासून. आता सायली म्हणते काय हो विसरलात का भाजी कोणती आहे ते? त्याच वेळी आता सायली म्हणते वांग्याची भाजी छान झाली होती ना, मी आज बनवली होती ती. अर्जुन म्हणतो वा फॅन्टॅस्टिक, अहो चाटून पुसून खाल्ली, अशी बोट चाटून खाल्ली मी तुम्ही केलेली भाजी. त्यावेळी सायली म्हणते हो का, असं आहे का, तिला समजतं हे खोटं बोलतायत म्हणून. मग आता सायली रागातच म्हणते आज मटकीची उसळ पाठवली होती मी, कळतं की नाही काही? तेव्हा आता अर्जुन एकदम गप्प बसतो. त्यानंतर आता चैतन्य डबा उघडून लगेच अर्जुनला दाखवतो आणि म्हणतो वांग्याची नाही रे, मटकीची उसळ आहे, सांग आता. तेव्हा अर्जुन म्हणतो समजलं रे बाबा अगोदरच. मग आता सायली म्हणते तुम्ही हे सांगायला घाबरताय का, कामाच्या भरात तुम्ही जेवणच विसरून गेलात म्हणून. अर्जुन म्हणतो ॲक्च्युली हो, कारण मी वेळेवर नाही जेवलो तर माझी बायको ओरडते ना मला. तेव्हा सायली म्हणते पुरे पुरे आता जेवून घ्या आणि मी दोघांसाठी सुद्धा डबा पाठवलाय. तेव्हा अर्जुन म्हणतो येस बॉस, आता जेवल्यावर तुम्हाला मेसेज करतो मी. त्यानंतर ते दोघेही आता फोन ठेवतात. अर्जुन चिडून विचारतो काय रे कोणती भाजी आहे हे अगोदर सांगता येत नाही का तुला? मग चैतन्य विचारतो हे काय माझं काम आहे का, अरे तू वेळेत जेवण करून घ्यायचं ना. मग तेव्हा अर्जुन विचारतो काय रे तू माझ्या टीममध्ये आहेस की तू माझ्या बायकोच्या टीममध्ये आहेस? तेव्हा चैतन्य म्हणतो असले स्टुपिड प्रश्न तरी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांनी विचारायचे नसतात, कारण ऑफकोर्स मी माझ्या सायली वहिनीच्या टीममध्ये आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो हो असं आहे का, उपाशीच राहास तू. चैतन्य म्हणतो नाही मी नाही उपाशी राहणार असं म्हणून दोघांची आपली भांडणं सुरू होतात. तर दुसरीकडे महिपत आता सरंजामे साहेबांना भेटतो आणि म्हणतो की कसं आहे ना हो साहेब, तुम्ही आत्तापर्यंत जी काही मदत केली ना त्यावरच आम्ही टिकून आहोत. अहो किल्लेदाराला ती पोरगी त्याचीच वाटली, यामध्ये सुद्धा तुमचीच खूप मदत आहे. आता तेवढं या टायमाला आता माझ्या पोरीला सोडवायचं बघा बाबा, कारण केस तापलेली आहे, त्याचबरोबर अर्जुन सुभेदार सुद्धा तापलेला आहे.
त्यावर पाणी कसं ओतायचं ना आता हे तुमच्याकडेच आहे. त्याचवेळी सरंजामे साहेब म्हणतात की कसं आहे ना अहो शिखरे, तुमचं बरोबर आहे, खोके पेट्या तुम्ही आम्हाला पोहोचवल्या आणि आम्ही त्या घेतल्या सुद्धा, पण काम सुद्धा आम्ही तसंच केलंय, पण आता ना जोखीम वाढली आहे, वर महागाई सुद्धा वाढली आहे म्हटल्यानंतर आता किंमत सुद्धा वाढणारच ना. मग महिपत म्हणतो तुम्ही फक्त आकडा बोला हो. त्यावेळी आता बरं राहिलं असं म्हणून महिपततून पैशांचा बंडल काढतो आणि एवढे हाताला लागले तेवढे घ्या आता असं म्हणतो, बाकीचे पैसे माझा माणूस तुमच्याकडे पाठवेल, त्यावेळी आठवणीने पाठवा म्हणजे झालं असं सरंजामे म्हणतात. त्याच वेळी आता तेथून गेल्यानंतर आता महिपतला सयाजीरावांचा कॉल येतो. तेव्हा नमस्कार सयाजीराव, नमस्कार. अहो तुम्ही आम्हाला जी कामगिरी दिली होती ती आम्ही चोख प्रकारे पार पाडली की नाही एवढं सांगा, म्हणजे आमच्या माणसाने तुमच्या म्हाताऱ्याला उचललंय, काही कमी पडलं का त्यामध्ये? त्याचवेळी सयाजीराव म्हणतो नाही नाही हो, अजिबात नाही, कारण तुमच्या माणसाने ना काम अगदी चोख केलंय, बघा तुम्ही एवढी मोलाची कामगिरी पार पाडली म्हटल्यानंतर पार्टी तर व्हायलाच हवी. तेव्हा महिपत म्हणतो की काय पार्टीमध्ये लक्ष लागणार आहे, माझी लेक तिकडे तुरुंगात आहे, माझं लक्ष तरी लागेल का त्या पार्टीमध्ये? एकदा का ती घरी येऊ द्या, मुंबईपासून पुण्यापर्यंत अशी हायवे टू हायवे पार्टी करू आपण. मग सयाजीराव म्हणतो की आपण दोघीही पोरींचे बाप आहोत, त्यामुळे कसं आहे ना तुम्हाला काय वाटतं असेल ना या भावना मी समजू शकतो. आता तेव्हा महिपत म्हणतो जोपर्यंत माझी लेक माझ्या डोळ्यासमोर माझ्या घरात दिसणार नाही ना तोपर्यंत माझ्या डोळ्याला डोळा लागणार नाही. तेव्हा सयाजीराव म्हणतो की आमच्या घरी येऊन करा ना मग जागरण. तेव्हा महिपत म्हणतो असं म्हणताय का बरं, येतो मी संध्याकाळी. मग सयाजीराव म्हणतो की बिनघोर रहा, कारण तुमची डोळ्याची पापणी लवायच्या आतच तुमची मुलगी तुमच्या घरी येते की नाही ते पहा. तेव्हा आता ते दोघेही असं म्हणून फोन ठेवतात. तर दुसरीकडे अर्जुन म्हणतो की रविकांत देशमुख हा जरी खोटाही असेल ना तरीही कुणीतरी विलासची बेल केलीच असेल आणि विलासचे सर्व डिटेल्स माहीत सुद्धा असतील. तेव्हा चैतन्य म्हणतो अरे पण महिपतने सर्वांना पैसे देऊन गप्प केलं असेल आणि मदत करणारा माणूस आपल्याला भेटेलच कुठे? तेव्हा विलासची बेल झाली ना तेव्हा त्या ऑफिसचा इन्चार्ज कोण होता ना शोधून काढ असं अर्जुन म्हणतो. तेव्हा चैतन्य म्हणतो आपल्याकडे एक मिनिट ती माहिती असेलच रे. त्यानंतर चैतन्य सर्व डिटेल्स आता लगेचच अर्जुनला दाखवतो आणि म्हणतो की हे बघ, त्यावेळी इन्चार्ज होते इन्स्पेक्टर सरंजामे. तेव्हा अर्जुन म्हणतो इन्स्पेक्टर सरंजामे कुठे आहेत ना त्यांना शोधून काढ, त्यांची ट्रान्सफर झाली की ते इथे पनवेलमध्येच आहेत. तेव्हा आता चैतन्य म्हणतो ठीक आहे असं म्हणून तो कामाला लागतो. अर्जुन म्हणतो आता सरंजामे सापडणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्या विलासच्या बेलचे डिटेल्स फक्त त्यांनाच माहीत असेल. तर आता दुसरीकडे सायली रूममध्ये असते. तेवढ्यातच अर्जुन तेथे तो बायको असा आवाज देत तेव्हा सायली पटकन आता पुढे जाते. तर अर्जुन तितक्यात समोरून येतो सुद्धा सायलीला जोरात त्याचा धक्का लागतो, ती पडणार असते. तर अर्जुन पटकन आपल्या मिठीत तिला घेतो. मग आता सायली आणि अर्जुन एकमेकांकडे पाहतच राहतात. सायली आता व्यवस्थित उभी राहणार असते तर अर्जुन पुन्हा एकदा तिला जोराची अशा धक्का देतो. मग सायली म्हणते हो काय हे, ती पडणार असते. तेवढ्यात अर्जुन पुन्हा एकदा आपल्या मिठीत तिला घेतो. त्यावेळी आता एकदा टक्कर झाली की पुन्हा एकदा असं डोकं एकमेकांच्या डोक्यावर असं आपटून घ्यायचं असतं, नाहीतर मग शिंग येतात असं अर्जुन गमतीने म्हणतो. त्यावेळी सायली म्हणते, हो माहीत आहे असं म्हणून ती हसते. सायली म्हणते, सतत आपलं सारखं सारखं बायको बायको करत असता, कुणी जर दुसऱ्यांनी ऐकलं ना तर म्हणतील की काहीतरी तुम्हाला सारखं सारखं सांगत असेल. तर अर्जुन रोमॅटिक होतो आणि सायलीला म्हणतो की तुम्ही ना खूप सुंदर दिसताय आणि तुम्ही जे काही बोलताना कधी कधी ते मला ऐकून सुद्धा येत नाही, कारण मी तुमच्यामध्ये अगदी हरवून गेलेला असतो. तेव्हा सायली म्हणते, पण मला येतंय ना सगळं ऐकू, इथे बसा बरं जरा, तुम्हाला काहीतरी विचारायचंय असं म्हणून ती त्याला बेडवर बसवते आणि विचारते, काय हो, मी इथे आल्यानंतर तिकडे काय काय झालं, चैतन्य भाऊजींना काही पुरावे सापडलेत का? मग आता रविकांत देशमुख या नावाचाच माणूस अस्तित्वात नाहीये असं मला वाटतंय अर्जुन म्हणतो. त्याचवेळी सायली म्हणते, असं कसं होऊ शकतं हो, तेव्हा जे इन्स्पेक्टर होते त्यांची अगोदर माहिती काढा ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, नेटवरून सगळी माहिती काढली आहे पण कुठे काही रविकांत देशमुख याबद्दल मला माहीत नाहीये, परंतु इन्स्पेक्टर सरंजामे आहेत ना, त्यांच्याबद्दल थोडी माहिती काढूयात आपण, म्हणजे समजेल. सायली म्हणते, सावंत इन्स्पेक्टर आहेत, त्यांच्याकडून काढा की मग. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे तुमचं असं म्हणून तो लगेच आता इन्स्पेक्टर सावंतला कॉल करतो. सावंत हे कॉल रिसीव्ह करत विचारतात, काय झालं सर? मग आता अर्जुन विचारतो, इन्स्पेक्टर सावंत ऐका, इन्स्पेक्टर सरंजामे हे कुठे पोस्टिंगला आहेत, मला माहिती कळू शकेल का? तेव्हा त्यांची तर रिटायरमेंट सुद्धा झाली आहे असं आता लगेचच सावंत म्हणतात, पण त्यांचा फोन नंबर आहे माझ्याकडे. तेव्हा अर्जुन म्हणतो, ग्रेट, लगेच त्यांचा फोन नंबर पाठवा, मला खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा अर्जुन आता सायलीला म्हणतो, मिशन कंप्लीट, सरंजामे यांचा फोन नंबर येतोय मला. इकडे आता इन्स्पेक्टर सरंजामे महिपतच्या घरून निघालेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रताप घरी आलेला असतो. तेव्हा अश्विन आता त्याच्या आणि प्रियाच्या लग्नाच्या निर्णयाबद्दल त्याला सांगतो. मग माझा हा निर्णय बरोबर आहे की चुकीचा असं अश्विन विचारतो. तेवढ्यातच सायली आता दार उघडून आतमध्ये येते. तेव्हा आता हे तिघेही खूपच तिच्यावर भडकतात. मग आता कल्पना तिचा हात पकडून हॉलमध्ये घेऊन येते. तेव्हा अश्विन म्हणतो, हिना आपल्या बोलण्यावर नजर ठेवून असते. मग रागातच अश्विन विचारतो, तू काय काय ऐकलं ना ते सांग अगोदर. आता अर्जुन तेथे आलेला असतो आणि सगळं बोलणं ऐकत असतो. दुसरीकडे सरंजामेला अर्जुन भेटतो. मग आता सरंजामे म्हणतो, कधी कुणाकडून लाच घेतली नाही आणि कधी वर्दीचा अपमान सुद्धा केला नाही, मी फक्त आणि फक्त देशसेवा केली. तेव्हा अर्जुन विचारतो, मला सांगा, विलासची ज्या माणसाने बेल केली रविकांत देशमुख, त्याच्याविषयी काही माहीत आहे का तुम्हाला? काही महत्त्वाची माहिती मिळाली तर लगेच कॉन्टॅक्ट करा मला. त्यानंतर आता अर्जुन जायला निघतो. तर महिपतचा गुंड नेमका तेथे येतो आणि अर्जुन बरोबर त्याला पाहतो, त्याच्या हात पैशाचं पाकिट असतं. मग अर्जुन फक्त जाण्याचं तिथून नाटक करतो. त्याचवेळी पैसे घेत आता लगेच सरंजामी हा शिखरेला कॉल करतो आणि अर्जुन नेमकं पाहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.